महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य, आदरणीय तुषार देशमुख सर्व कोर टीमच्या वतीनं जो मेलचा ट्रेंड आपण आज ठेवलेला आहे, सर्वांना विनंती आहे की 2 वाजेपर्यंत सर्वांनी आपले स्वतःचे 5 मिनिट वेळ काढून नक्की सर्वांनी मेल करा. मेलमध्ये जो मेल करायचा आहे ते काय करायचं आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कोणाला मेल करायचं आहे ते देखील दिलेलं आहे. त्यामुळं प्लीज तुमचे 5 मिनिट वेळ काढून सर्वांनी मेल करा, जेणेकरून तुम्हाला सर्वांना जी नोकरीची प्रतीक्षा आहे ती सेकंड फेजच्या माध्यमातून 100% मिळेल. बरेच जण काही लग्नामध्ये असतील किंवा काही जण एखाद्या कामामध्ये देखील असतील, पण थोडासा वेळ काढून सर्वांनी त्या ठिकाणी आपला द्या. मी सुद्धा एका लग्नामध्ये या ठिकाणी आहे, तरीही थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ तयार तुमच्यासाठी करतोय. सर्वांना all the best, thank you so much.